सोलापूर येथील सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयामार्फत विद्य गेल्या विधानसभेमध्ये भारतीय जनता पक्षाच्या लोकप्रतिनिधी आणि भांडवलदार नेत्यांनी संगनमताने सोलापूर ग्रामीण भागात अकरा तालुक्यामध्ये जे भांडवलदारी शेतकरी आहेत त्यांना कामगारांची बोगस नोंदणी करून त्या ठिकाणी साहित्याचे वा भांडे साहित्याचे वाटप, संचाचे वाटप आणि आर्थिक लाभ मिळवून दिलेला आहे. आणि आचारसंहितेचा भंग केल्यामुळे त्यावेळेस सोलापूरचे लोकप्रिय जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना पंधरा चार दोन हजार चोवीस रोजी समक्ष भेटून पंचवीस लोकांच्या शिष्टमंडळाने पुराव्यानिशी निवेदन सादर केलेले आहेत. जिल्हाधिकाऱ्यांनी कारवाईचे आदेश केलेले आहेत, परंतु अद्यापर्यंत कारवाई झालेली नाही. म्हणून राज्याचे कामगार मंत्री आणि आताचे पुन्हा जिल्हाधिकारी आज यांना समक्ष भेटून निवेदन सादर करण्यात आलेलं आहे. आणि या ठिकाणी जे बोगस कामगारांच्या नावाने कोट्यवधी रकमेचे साहित्य व आर्थिक लाभ वाटल्यामुळे त्याची राज्य गुन्हा अन्वेषण विभागामार्फत चौकशी करून सरकारी अधिकारी आणि ठेकेदार यांच्या विरुद्ध संयुक्त गुन्हे दाखल करण्याच्या करण्याबाबत मागणी करण्यात आलेली होती. आणि उद्या सकाळी अकरा वाजता रस्ता रोको आंदोलन एक हजार कार्यकर्त्यांच्या संयुक्तरित्या करण्यात येणार होता, परंतु आज जिल्हाधिकारी आशीर आशीर्वाद साहेब हे मीटिंगमध्ये असल्या कारणाने आज त्यांच्याबरोबर चर्चा होऊ शकली नाही आणि ते एक आठवड्याची मुदत प्रशासनाने मागणी केलेली आहे. त्याचबरोबर मंत्रालयामध्ये देखील जे शासनाचे प्रधान सचिव आहेत ते देखील बदललेले आहेत, त्यांनी देखील एक आठवड्याची मुदत मागितलेली आहे आणि आम्ही एक आठवड्याची त्यांना मुदत दिलेली आहे. उद्याचा कार्यक्रम जो आहे आम्ही रद्द केलेला आहे.